मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. किती छान मस्त कलर आलेला आहे पोह्यांचा, तुम्ही पाहू शकता. आज आपण जैन पोह्यांची रेसिपी पाहणार आहोत. बिना कांद्याचेही हे पोहे खूप छान होतात. जैन पोहे आपण याच्यामध्ये ओला वाटाणा वापरणार आहोत, त्यामुळे या पोह्यांची टेस्ट खूप अशी वेगळी आणि खूप छान येणार आहे. तेव्हा आपण हे जैन पोहे कसे करायचे आणि त्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेणार आहोत. आपण पोह्यासाठी लागणारे साहित्य ते पाहून घेऊया. इथे मी एक मोठा बाउल भरून पोहे घेतलेले आहेत, निवडून स्वच्छ घेतलेले आहेत. आपण हे पोहे एका चाळणीमध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित पाण्याने हे धुवून पाण्याने हे पोहे धुवायचे आहेत आणि व्यवस्थित हे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. तर आपण हे पोहे आता एका बाजूला भिजवून घेणार आहोत आणि बरोबरच मी इथे तुम्हाला आपल्याला पोह्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी ओला मटार आहे ताजा कोवळा, हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्ता घेतलेला आहे मी इथे. आपल्याला लिंबू लागणार आहे, कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतलेला आहे मी इथे बारीक चिरून. आपण हा वाटाणा आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे घालून घेणार आहोत. याच्यामध्येच मी इथे कढीपत्ता घालणार आहे आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडेही घालणार आहे. मी याच्यामध्येच कढीपत्ताही टाकून घेतलेला आहे. ओल्या मटरने आपल्या पोह्यांना खूप छान टेस्ट येते. आपण हे आता मिक्सरमधून व्यवस्थित फिरवून घेणार आहोत आणि मग आपण फोडणी करून घेणार आहोत. आपले पोहे इथं व्यवस्थित भिजवून तयार आहेत. मी गॅसवरती कढई गरम करण्यास ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपण इथे तेल टाकून घेणार आहोत. सहा ते सात चमचे मी इथे तेल टाकणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. जिरे मोहरी टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. आपला वाटाणा इथे बारीक करून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे असा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला वाटाणा. आपण याच्यामध्ये कांदा कुठेही वापरत नाही आहोत, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. जैन पोहे नेहमी असेच करतात. अख्खा वाटाणाही टाकू शकतो, पण वाटाणा आपण हा बारीक करून टाकल्यामुळे आपल्या पोह्यांना खूप छान टेस्ट येणार आहे. तेल तापलं की आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया.
तेल इथं गरम झालेलं आहे. मोहरी टाकण्याच्या आधी मी इथे याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला एक दोन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आणि आपण हे शेंगदाणे भाजून झाले की एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला शेंगदाणे कसे पाहिजेत, खूप करपलेले पाहिजेत का मध्यम पाहिजेत, त्यानुसार तुम्ही शेंगदाणे तेलामध्ये भाजून घेऊ शकता. सकाळी नाश्त्याला गरम गरम आणि दुपारी तीन ते चार वाजता आपल्याला जी भूक लागते, आता थंडीचे दिवस आहेत, तेव्हा हे पोहे नक्की करून पहा. खूप छान लागतात हे जैन पोहे, बिना कांद्याचेही खूप छान होतात. आपण आता हे शेंगदाणे व्यवस्थित एक मिनिटामध्ये काढून घेणार आहोत वाटीमध्ये. मला थोडे करपलेले आवडतात, त्याच्यामुळे मी थोडेसे हे शेंगदाणे करपवून घेणार आहे. भाजून झालेले आहेत. आता मी मोहरी टाकून घेत आहे. जास्त कमी तुम्हाला किती मोहरी पाहिजे त्यानुसार टाका. काही जणांना खूप मोहरी आवडते पोह्यामध्ये. जिरे टाकत आहे. जिरे टाकून झाले की आपण वाटाण्याची जी भरड केली होती ती टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करायचे आहे. कढीपत्ता टाकून घेत आहे. टोमॅटो टाकत आहे एक घेतलेला. व्यवस्थित आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी आता हळद टाकून घेत आहे, साधारण एक छोटा चमचा. चवीनुसार मीठ टाकत आहे. एक टेबलस्पून साखर घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहे मी इथे. व्यवस्थित मिक्स करत आहे. आपले पोहे इथे भिजवून तयार आहेत, ते टाकत आहे मी इथे.
तळलेले शेंगदाणे टाकून घेत आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत पोहे. पाहू शकता किती छान रंग आलेला आहे पोह्यांना, वासही खूप छान येत आहे. मीठ कमी असेल तर तुम्ही याच्यामध्ये टेस्ट करून परत मीठ टाकू शकता. नीट मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलेला आहे आपल्या पोह्यांना. याच्यावरती आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ करून घेणार आहोत आणि मग कोथिंबीर आणि लिंबू पिळून घेणार आहोत. आपले गरम गरम पोहे तयार आहेत. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया. पोह्यांना छान वाफ आलेले आहे, छान सुट्टे झालेले आहेत आपले पोहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला याच्यात. आणि व्यवस्थित मिक्स करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात असेल तर तुम्ही या पोह्यांमध्येच लिंबू डायरेक्ट पिळू शकता किंवा जेव्हा तुम्ही पोहे सर्व करताल तेव्हा तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळू शकता. मी याच्यातच थोडंसं लिंबू पिळून घेत आहे. बऱ्याच जणांना लिंबू आवडत नाही, त्याच्यामुळे तुम्ही जसं हवं तसं सर्व करताना लिंबू पिळून घेतलं तरी चालेल. तर आपले पोहे तयार आहेत. आता आपण हे एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपले गरम गरम पोहे इथे मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकत आहे मी. थोडंसं मी इथे सुकं खोबरं टाकत आहे. प्रत्येक वेळी आपल्याकडे ओलं खोबरं अवेलेबल असतं असं नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे सुकं खोबरंही टाकू शकता. आणि पोह्याबरोबर लागणारी मस्त अशी बारीक शेव आहे ती टाकून घेत आहे. तयार आहे तिथं आपले गरमागरम जैन पोहे खाण्यासाठी तयार. नक्की करून पहा, गरमागरम सर्व करा, चहाबरोबर खूप छान लागतात आणि खूप कमी वेळेत झालेले आहेत. Chavdar Chavista नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.